Hello everyone, welcome to OOAcademy. पहा, सिडकोमध्ये जे काही अपकमिंग वेकन्सीज येणार आहेत त्याच्यासाठी पदं जी आहेत ती मंजूर झालेली आहेत आणि त्याच्या रिगार्डिंग डिटेल इन्फॉर्मेशन आपण या व्हिडिओमध्ये जी आहे पाहणार आहोत. ते पाहण्याआधी पहा, कल्याण डोंबिवली महानगरपालिका असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, डीएमईआर असेल, याच्यामध्ये जे काही ग्रुप सी आणि डीच्या विविध पदं आहेत, जसं की स्टाफ नर्स आहे, लॅब टेक्निशियन आहे, फार्मासिस्ट आहे, तसेच पोलीस भरती असेल, तलाठी भरती असेल, नगर परिषद बॅच असेल, तर या सगळ्यासाठी जे आहेत नवीन बॅचेस सुरू झालेले आहेत आणि त्यामध्ये जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं. तुमचा जो सिलेबस आहे तो कम्प्लीट कव्हर केला जातो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगलीच तुम्हाला प्रोव्हाइड केले जातात. या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट असतील किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायचे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती. तर आता आपण बघणार आहोत की सिडकोमध्ये आता काही दिवसांपूर्वीच एक एक्झाम जी आहे ती कंडक्ट झाली होती. एकशे तीस पदांसाठी वेकन्सी आलेल्या होत्या आणि सध्या जे आहेत बरीच पदं जी आहेत मंजूर आहेत आणि त्यासाठी वेकन्सी येणार आहे. त्याच्यामध्ये ग्रुप सी आणि ग्रुप डी ची देखील पदं असणार आहेत. त्या रिगार्डिंग डिटेल इन्फॉर्मेशन आपण पाहणार आहोत. तर बघा, सिडकोमध्ये लवकरच नोकर भरती जी आहे ती होणार आहे आणि न्यूज पेपरमध्ये ही ऍडव्हर्टाईज जी आहे ती पब्लिश केलेली आहे की तरुणांना मोठ्या प्रमाणात रोजगार उपलब्ध व्हावा आणि ही पदं जी आहेत ते बऱ्याच काळापासून वेकंट आहेत आणि त्याच्यामुळे जी काही आहे शहर रचना आणि गृहविकास क्षेत्रामध्ये महत्वाची भूमिका बजावणाऱ्या सिडको महामंडळात गेल्या काही वर्षापासून मनुष्यबळाची कमतरता आहे. बघा, मनुष्यबळाची कमतरता असल्यामुळे कामं जी आहेत ती मार्गी लवकर लागत नाहीत आणि त्यासाठीच बघा अलीकडे एकशे साठ पदांसाठी ऑनलाईन परीक्षा पार पडली. त्यानंतर येत्या कालावधीत अर्थात चालू वर्षामध्ये, म्हणजे चालू वर्ष दोन हजार पंचवीस हे आहे, तर चालू वर्षामध्ये आवश्यक पदांसाठी टप्प्याटप्प्याने भरती प्रक्रिया राबवण्याचा निर्णय जो आहे तो सिडकोने घेतलेला आहे. कारण मनुष्यबळाअभावी जे काही कर्मचारी आता सध्या प्रेझेंट आहेत त्यांच्यावरती अतिरिक्त कामाचा ताण जो आहे तो निर्माण होतोय आणि त्याच्यासाठीच सिडकोमध्ये सध्या दोन हजार सातशे सत्त्याण्णव पदं जी आहेत ती मंजूर झालेली आहेत आणि त्यापैकी सोळाशे एकोणीस पदं जी आहेत ती रिक्त आहेत आणि या सोळाशे एकोणीस पदांसाठीच आता जी काही आहे ती नवीन भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. आणि लक्षात घ्या, त्याच्यामध्ये ग्रुप सी असेल किंवा ग्रुप डी याची याची देखील पदं असणार आहेत. म्हणजे तांत्रिक टेक्निकल पदं जी आहेत ती तर आहेतच, पण ग्रुप सी आणि ग्रुप डी याची देखील पदं असणार आहेत. त्यामध्ये बघा लेखा विभाग असेल, सुरक्षा रक्षक असतील, अग्निशमक दल असेल, गट ड संवर्ग आणि तांत्रिक क्षेत्रातील अनेक पदं सध्या जी आहेत ती रिक्त आहेत आणि त्याच्यासाठी जी काही आहे वेकन्सी काही दिवसांमध्ये तुम्हाला दिसून येणार आहे. तर बघा, याच्यामध्ये लेखापाल असेल, लेखा लेखा सहाय्यक असेल, लिपिक असेल, अग्निशमन अधिकारी असेल, अभियंता असतील, तर या सगळ्या अधिकारी पदांसाठी किंवा ग्रुप सी आणि ग्रुप डी च्या पदांसाठी वेकन्सी जी आहे ती दिसून येणार आहे. आणि सोळाशे एकोणीस पदं रिक्त असल्यामुळे तुम्ही अंदाजे कन्सिडर करू शकता की पंधराशे प्लस पदांसाठी जी आहे वेकन्सी सिडकोमध्ये येणार आहे.
तर बघा, CIDCOमध्ये जी काही वेकन्सी येणार आहे त्या रिगार्डिंग डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे ती आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. आणि असेच इन्फॉर्मेटिव्ह इन्फॉर्मेशन जी आहे एक्झाम रिगार्डिंग असेल किंवा नवीन वेकन्सीज रिगार्डिंग या चॅनलमार्फत तुमच्यापर्यंत पोहोचवली जाते, तर ती आपण पाहणारच आहोत. त्याच्यासाठी तुम्हाला व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. आणि तसंच बघा, जर तुम्हाला जे काही गायडन्स आहे त्याच्यामध्ये तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असतील किंवा तुम्हाला क्वेश्चन पेपर कसे सॉल्व्ह करायचे हे समजत नाही, काहीतरी गायडन्सची गरज आहे, सध्या डी एम ई आर असेल किंवा कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची एक्झाम जी आहे कधीही होऊ शकते, मग या रिगार्डिंग जर तुम्हाला गायडन्स हवा असेल तर तुम्ही बॅचेस ज्या आहेत त्या सुरू तुम्ही जॉईन करू शकता. ह्या नव्याने सुरू झालेल्या आहेत. त्यामध्ये बघा, कल्याण डोंबिवली महानगरपालिका आहे, आरोग्य सेविका असेल, फार्मसीसाठी बॅच सुरू झालेली आहे, सरळ सेवा भरती असेल किंवा नगर परिषद याच्यासाठी देखील नवीन बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. त्यामध्ये तुम्हाला ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स ज्या आहेत त्या प्रोव्हाइड केल्या जातात. गायडन्स जो आहे डिटेल गायडन्स प्रोव्हाइड केला जातो आणि अशा पद्धतीने तुम्हाला सपोर्ट किंवा गायडन्स प्रोव्हाइड केला जातो की तुमच्या सिलेक्शनचे चान्सेस जे आहेत ते इन्क्रीज झाले पाहिजेत. तर या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट असतील किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती. आणि बघा, अशाच माहितीसाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब देखील करून ठेवायचा. Thank you.